रामकृष्ण हरी मंडळी, काय सांगू, देवाचं दर्शन घेऊन चाललेले आहे मी लढाईला. आता काय सांगू तुम्हाला, खरं तर मी विचार केला होता की आयुष्यात परत त्या जागेवर कधी पाऊल ठेवायचा नाही, कधी कधीच ती गोष्ट करायची नाही. पण काही दुःख असं असतं ना, ते दूर करण्यासाठी, दुखणं दूर करण्यासाठी त्या जागेवर जावंच लागतं. आता तिथलं ते पुढचं चित्र दिसून तुम्हाला कळेलच की मी कुठं गेलेलं आहे. मी गेलेले आहे दातांच्या दवाखान्यात. माझं प्रचंड, ज्या दाताला मी कॅप बसवलेली आहे ना, प्रचंड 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 तो दात दुखतोय. मग गेल्यावर जरा डॉक्टर बिझी होते, त्यामुळं मग मी पेपर वाचला पेपर वाचला जरा वेळानंतर. ह्या बाळाला बघून माझं दुःख अर्ध्यापेक्षा जास्तपेक्षा जास्त कमी झालं. फार या बाळाची दाढ सुजलेली होती. मग मी आधी म्हटलं माझा नंबर सोडून त्या बाळाला मी पहिलं जाऊ दिलं. म्हटलं तू पहिली जा, मी नंतर जाते. मग त्याच्यानंतर मला भूल दिली. आणि तिथं गेल्यावर मी व्हिडिओ नाही काढला. भूल दिली. भूल दिल्याच्यानंतर मला अर्धा पाऊण तास डॉक्टरांनी बसवलं आणि मग कॅप काढली आणि रूट कॅनिंग सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर मी आले बाहेर. मग तब्बल एक तासाने मी घरी आले. मग नारळ पाणी आणलं येत आणि तिथून त्याच्याकडून खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. नारळ पाणी मी तिथंच पिले आणि खोबरं येताना शिवमसाठी घेऊन आले. आता नारळ पाणी त्याला आवडत नाही, पण खोबरं तो आवडीने खातो, म्हणून मग मी येताना घेऊन आले. भूल असल्यामुळं माझा ओठ थोडासा वाकडा होतोय. तर खरंच अरे मला अजिबात म्हणजे अजिबात इच्छा नव्हती रूट कॅनिंग परत परत करायची, पण पहिलं केलेलं रूट कॅनिंग जे आहे ते चुकीचं झाल्यामुळं त्याच्यावर इन्फेक्शन झालेलं आहे आणि इन्फेक्शनमुळं ते खूप दुखत आहे. त्यामुळं मला परत वेळ आलेली आहे रूट कॅनिंग करायची आणि परत ती कॅप बसवावी लागेल. तर आता सध्याला कॅप काढलेली आहे. चेहरा खूप वेगळा दिसत आहे आणि दा <laughs> सांगू शकत नाही, इतकं वाईट वाटतंय. मग येताना दूध आणलं शिवमला, हे खोबरं त्यांनी अत्यंत आवडीने खाल्लं. आणि मग इथंच आपला ब्लॉग पण आपण संपूया. येताना त्याला खायलाही आणलं होतं. बाय.